तर नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? I hope सगळे चांगलेच असतील. तर आज आहे रविवार आणि मिनी ब्लॉगची सुरुवात करत आहे मी. तर जाऊ नका कुठं, मी दाखवतो तुम्हाला आज काय होतं दिवसान. त्या दिवसाची सुरुवात ही एक ग्लास प्रोटीन घेऊन दूध आणि इकडं बटरांचा पाकिट पण संपवलेलं आहे. इकडं आई भांडी घासतं, तर माझी काही भूक भागली ना दुधांना बटारान. हे बघा, आजच्यासाठी सुरमई आणलेली माझी फेवरेट आणि इकडं स्पायसी चीजी नूडल्स बनवायला सांगलेली बहिणीसला, बघूया कशी लागतं ते. तर बायकोच्या बैठकीला ती आल्यावर तिला पण जाऊ व्हिडिओमध्ये. तर फायनली स्पायसी नूडल्स झालेली आहेत, बघता आता टेस्ट करून किती स्पायसी आहे ती. ही बघा, एकदम गांडला जशी गांडला. तर मी टेस्ट करायला घेतली तर बघता किती तिखट लागतं. अरे आतमध्येच जायत नव्हती, घेतली तिला कशी रे खेचून. ते बघून बहिणीच हसायला लागली म्हणा आणि बोलली तू तर लहान पोरांची वरती आहे. तर नूडल्स खाऊन झाली, थोडी तिखट लागली पण ठीकठाक होती. इकडं बाहेर बघतं तर कुत्रानं बकरी कावलानं बसल्यानं मस्त आरामशी. तर फायनली बायको आलेली आहे बैठकीशी, घरानं आली आणि मला डबा देऊन बोलतं चा तुमच्यासाठी काहीतरी आणली, पण तो ॲक्च्युली डब्यामध्ये काहीच नव्हता. तर बघा सुरमई होते मस्त, आईनी छोटे छोटे पीस केलेले आहेत. मिनी ब्लॉग एडिट करायला घेतलेला, तर बायको बोलतं चला बोलतं आपल्याला परगेशी यायचं आहे, बसायला जायचे. तर कपडे बिपडे घालून मी रेडी होऊन खाली चाललो आहे. तवऱ्यान आई बोलतं थांबा बोलतं परसाद न्या तर चालल्या तर सासूसला ना आत्याला. तर बघा प्रत्येक घराने का असतंच असा. बघा आमच्या घराने मानव आहे आमचा, तरी आई त्याला बोलत होती जास्त जेवू नको, तरी पण हातात बघा त्याच्या
दिमाग खराब हो जाएगा. मैं
तर एक तशी मॅडमची आमची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही निघू इथनं डायरेक्ट पडग्याला. तर आता इथनं आम्ही स्वीटीला स्टार्ट करू आणि निघू डायरेक्ट पडग्याला. तर बघा तिकडं स्माईल बघा पडगा बोललं. तर फायनली आम्ही पोचलेलो आहोत पडग्याला, माझ्या सासूरवाडीला. तर इकडं पप्पा होते आणि मम्मी आतमध्ये काम करते. पडग्याला आल्यावर माझ्या मॅडमच्या डिमांड वाढताना तर मम्मीला काहीतरी बोलत होती पण काय समाधान नीट. मम्मीच्या हातान प्रसाद द्यायला गेलेली, पण मम्मीने ढकलली तिकडं न पप्पाच्या रंग पडेल. तर पप्पांनी प्रसाद घेतलेला आहे. तर आता इथून आता डायरेक्ट आम्ही आत्यांच्या इथं जाऊ. बघा इथनं जवळच पाच मिनिटाचा रस्ता आहे, डायरेक्ट पुरा आत्यांचं घर आहे. तर फायनली मी पोचलेलो आत्याच्या इथं आणि आत्याने मला बघलेलं आहे. चला बघू आतमध्ये. तर आतमध्ये गेल्यावर बघतं तर राजूदादा आणि वहिनी आणि किट्टू इथं बसलेली आहे जेवायला. तर किट्टूनी हाय केला, काहीतरी हे हातान तिची भिंगरी. तर बघतं तर इकडे चिकन कोलबी बुर्जी उर्जी सगळा भारी आयटम केलेला. तर इकडं आत्यानी मयुरीच्या हातांशी प्रसाद घेतलेला, पण मी बोलला त्याला ना माझ्या हातांशीच द्यायचे तुला. तर मी इकडून प्रसाद उचलला ना आत्याच्या हाताने द्यायला गेलो. आता जे तिकडं आत्या कॅमेरावर हात करायला लागली ना पळाली आतमध्ये. त्याच्यानंतर आलो आम्ही मयुरीच्या आत्याच्या इथं, त्यांच्या साईडलाच घर आहे. तर इकडं आत्या तर बघा रियाताई कशा जेवण बनवतात. तर त्यांना माहिती ना मी व्हिडिओ करायला आले, तर तिकडं त्या यूट्यूबवर बघून जेवण बनवतात. आता कशा घाबरतील बघा.
बड़े खतरनाक लोग हैं।
घरी आलो तर बघतो बबलू भैया आलेला. लहानपणी लय कालं गट्ट खाल्लेलं याच्याकडून, जुन्या आठवणी ताज्या केल्या बाईने येऊन. चला आता वरती दाखवतो एसीवाला आणि तो कार्पेंटर आलाय सिराज. पर गेलो होतं तेव्हाच त्याचा फोन येत होता नुसतं की ये लवकर. तर बघा ही ए सी घेतलेली वोल्टासची टाटा प्रोडक्ट. तर आतमध्ये बघतं तर मानवला इथं बसवलेला मी आणि यांचं काम चालू होता. तो वरती ह्यो ऑरेंज शर्टमध्ये सिराज आहे, लाल टी शर्टमध्ये सिराजचा माणूस आहे आणि या साईडला दोघं आहेत ते ए सी इन्स्टॉलेशन करायला आलेले आहेत. मानव बोलायला लागला, दादा तू बस, मी कटालो, मी चाललो खाली. ही बघा ए सी बाईनी काढून ठेवले. तर तिकडं आता त्यांची वाट बघतं. तिथे वरती सनमायका लावल्यावरती तो त्याचं काम करेल. फायनली त्याही दोघंही सनमायका लावायला घेतलेला आहे. बघा कसं चमकतं एकदम. तर मना लागलेली भूक, बायको लागला जेवायला वार, मी पण जेवतो तुझ्याबरोबर. तर वरती येऊन बघतो तर या दोघाही आउटडोअर कंडेन्सर युनिट बसून मोकळं झालेलं होतं ए सीचा. तर ए सीवाला मला पाणी टाकून दाखवत होता, बोलतं बाहेर नली सोरले त्यातली पाणी येईल बोलतं. बाहेर बघला तर ए सीतलं पाणी येत होता. तो बोलतो ओके आता सगळा. तर फायनली आमची ए सी लागलेली आहे. बघा एकदम कशी चमकतं नवीनच्या नवीन. आणि इकडं माझी बायको लई खुश झाले, बाबा आता सुखाची झोप लागल. तर काय करू ना काय ना, तर नुसती ए सी चालू ठेवली वाटतं झोपाडी. संध्याकाळ झालेली, सुका मनात झोपून दिलेलं नाही हवी. मला बोलतं चिकन आणायला जा, चिकन खायचं आहे आपल्याला. तर मी पण गेलो स्वीटीला घेऊन स्टॉप आमचे चिकन आणायला. बघा रस्ता कसा एकदम सुनसान आहे, कोणच नाही इकडं रस्त्यावरती. चिकन घेऊन आलो आणि स्वीटीला लावली पार्किंगला. आणि इकडं आता गेट बंद करतं ना तर कुत्री मांजरी जातात आतमध्ये हागायला.
दिमाग खराब हो जाएगा मैं।
तर फायनली चिकन घेऊन आलो आणि बायकोला बोललो घे आणि एकदम झणझणीत बनव मस्त स्पायसी चिकन. तिने पण हसत हसत घेतला आणि बोलली आता बघा फक्त माझ्या हाताची जादू कसं झणझणीत बनवतो. तर जेव्हा बिऊन मी वरती आलो आणि पी सी ओ बसलो, लय दिवस झालं बसलो नव्हतं. तर आता यूट्यूब स्टुडिओ बघतं काय चाललं हालचाल त्याच्यावर. तर तवरून बायको आली आणि मला बोलायला लागली, मला बोलतं चित्रांक कलर भरायला शिकवा बोलतं. तर गाईज थोडा चंपू दिसत असेल, बायकोनी तेल मालिश केलेली केसांची. तर गाईज चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.